फकीरा अण्णाभाऊ साठे यांची कादंबरी. एक. प्रकरण पहिले. सूर्य मावळला होता. त्याचा किंचित प्रकाश पश्चिमेच्या किनारीवर राहून गेल्यामुळं एक गुलाबी धांडोटी पसरली गेली होती. त्याखाली लख्ख पोलादी रंग दिसत होता. तिथं ती सूर्य बुडाल्याची खूण उमटली होती. बाकी अंधाराची चढाई सर्व जग, तो खोरा व्यापीत होती. वारणेपासून कृष्णापर्यंतचा तो सलग सुपीक प्रदेश अंधारमय होत होता. सूर्यानं सर्व कळांनी जग जितकं लखलखीत केलं, तितकंच अंधार काळ काळं करू लागला. प्रकाशामागं अंधार आणि अंधारामागं प्रकाश हे चक्र गतिमान होत होतं. वाटेगावचं अस्तित्व नाहीसं झालं. ती एका जागी वसलेली बाराशे घरं अंधाराच्या लाटाने गडप केली. त्या गावाच्या आजूबाजूचे माळ ते सात दरे असलेला सह्याद्रीचा प्रचंड डोंगर अंधारात बुडाला. त्या गावाच्या आजूबाजूचे माळ तो सात दरे असलेला सह्याद्रीचा प्रचंड डोंगर अंधारात बुडाला. गावाच्या अस्तित्वाला अदमासाची गरज भासू लागली.